और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मुंबईमधील आझाद मैदान येथे चालू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचं वृत्तांकन करत असताना काही पत्रकार व कॅमेरामॅन यांच्यासोबत गैरवर्तन झालं असल्याची गंभीर घटना समोर आली आहे. लोकशाहीतील चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेवर होणारा हा हल्ला केवळ निंदनीय नाही तर लोकशाही व्यवस्थेलाच बाधा आणणारा असल्याचं सांगत ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने याचा कल्याणमध्ये निषेध व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे मुंबई प्रदेश महासचिव अजय कांबळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. पत्रकार आणि कॅमेरामॅन हे सत्य घटनांची माहिती जाणेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करतात. त्यांच्यावर झालेल्या अशा प्रकारामुळे गैरवर्तनामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येत आहे. हे कोणत्याही परिस्थितीत मान्य होऊ शकत नाही. ब्लॅक पॅन्थर पक्ष हा सामाजिक न्याय, सम समानता आणि लोकशाही मूल्यांसाठी लढणारा राजकीय पक्ष आहे. म्हणूनच या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत महाराष्ट्रातील पत्रकार व माध्यमकर्मी यांची सुरक्षा ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्याच अनुषंगाने या घटनेची तातडीने उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित दोषींना ओळखून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात पुन्हा अशा घटना घडू नयेत. पत्रकार बांधव सुरक्षित व निर्भय वातावरणात आपलं कर्तव्य पार पाडतील यासाठी राज्य सरकारने ठोस उपाययोजना करणं आवश्यक असल्याचं अजय कांबळे यांनी यावेळी सांगितलंय.
तच मागील तीन दिवसांपासून मुंबई येथे आझाद मैदानामध्ये जे मराठा आरक्षणाचं जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनादरम्यान काही आंदोलकांनी पत्रकारितेवरती तसेच काही जर्नलिस्ट आहेत त्यांच्यावरती आणि कॅमेरामन यांच्यावरती जे गैरवर्तन केलेलं आहे याच्याबद्दल प्रथमतः आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने जाहीर निषेध नोंदवत आहोत. तीव्र शब्दांमध्ये त्याची निंदा देखील करत आहोत, कारण ही महाराष्ट्राची भूमी आहे जेथे अतिशय महामानव जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या अनेक महामानवांची ही कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे. आणि अशा या कर्मभूमीवरती, या पवित्र भूमीवरती लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती होणारा आघात हा ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून मुळीच खपवून घेतला जाणार नाही. त्या कारणास्तव त्यामधील जे कोणी दोषी आहेत त्यांचा तपास लावून आदरणीय गृहमंत्री साहेबांनी त्या दोषींवरती कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुढील भविष्यामध्ये लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती म्हणजेच मीडियावरती अशा प्रकारचं कोणतंही गैरवर्तन होणार नाही. आणि हे काळजी घेण्याचं तसंच पत्रकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य हे महाराष्ट्र राज्य शासनाचं असेल, अशी आमची भूमिका आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.